नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ मृत्यूनंतर आत्मा कोणाला शोधतो आई मुले की पती पत्नी मित्रांनो माणूस मेल्यानंतर आत्मा पुन्हा आपल्या घरी परत येतो का हा प्रश्न जितका साधा वाटतो तितकाच तो गूढ आणि खोल अर्थाने भरलेला आहे गरुड पुराण हा एक दिव्य ग्रंथ आहे जो मृत्यूनंतर आत्म्याच्या अदृश्य अनभिज्ञ प्रवासाचे रहस्य उघडतो या ग्रंथानुसार आत्मा मृत्यूनंतर कुठे जातो ती आपल्या प्रियजनांना पाहतो का हे सर्व आत्म्याचे संस्कार तिच्या इच्छा आणि मृत्यू मानसिक व आध्यात्मिक अवस्था यावर अवलंबून कथेमध्ये या आपण जाणून घेणार आहोत की मृत्यूच्या क्षणी आत्मासोबत कोणकोणत्या अलौकिक घटना घडतात शरीर मृत्यूला कसे स्वीकारते आणि कोणते सूक्ष्म संकेत दिसायला लागतात आत्मा शरीरातून कधी बाहेर पडतो आणि तिला हे कळत नाही की ती आत्मा की तो आता शरीरापासून वेगळा झाला आहे कुटुंबातील विलाप शोक आणि विराहाची वेदना आत्म्याच्या चेतन मनावर काय प्रभाव टाकते हे सर्व समजून घेणे ही केवळ माहिती नव्हे तर आत्मचेतनेची सुरुवात आहे मित्रांनो पुढे जाण्यापूर्वी या दिव्य प्रवासाचा सन्मान म्हणून या व्हिडिओला एक लाईक करा ज्याची सुरुवात होते शेवटापासून म्हणजेच मृत्यूपासून तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हिंदू धर्मात एकूण अठरा महापुराण आहेत आणि त्यापैकी एक विशेष ग्रंथ म्हणजे गरुड पुराण हा ग्रंथ केवळ मृत्यूनंतर आत्म्याचे रहस्यमय प्रवासाचे वर्णन करतो असे नाही तर आत्म्याची अंतहीन वेदना तिचे दिव्यता आणि कर्माचे परिणामही उलगडून दाखवतो या ग्रंथात सुमारे एकोणीस हजार श्लोकांच्या माध्यमातून भगवान विष्णूंनी आपल्या वाहन गरुडाला ते परम रहस्य सांगितले आहे जे आत्म्याच्या मृत्यूनंतरच्या अवस्थांवर प्रकाश टाकते प्राचीन मान्यतेनुसार गरुड पुराणाचे श्रवण केवळ मृत आत्म्याला शांती व मोक्ष प्राप्त करून देत नाही तर त्या आत्म्याच्या कुटुंबियांनाही एक आध्यात्मिक जागृती मानसिक समतोल आणि एक गूढ अनुभूती प्राप्त होते या ग्रंथात सांगितले आहे की मृत्यूच्या काही काळ आधी माणसाला काही सूक्ष्म संकेत जाणू लागतात जसे एखादी दिव्य शक्ती त्याला हाक मारत असते पूर्वजांचे दर्शन होणे किंवा एखाद्या अनामिक शांततेचा अनुभव येणे शरीर हळूहळू शिथिल होऊ लागते थंडी सर्वप्रथम पायापासून सुरू होते आणि हळूहळू ती पोहोचते पोहचते श्वासोच्छवासाचा वेगही असामान्य होतो कधी कधी जलद कधी मंद काही वेळा मृत्यूच्या अगदी काही क्षण आधी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसून येते जणू काही आत्मा पूर्णपणे दिव्यता अनुभवत आहे जेव्हा जीवनाची ज्योत जे विसते तेव्हा आत्मा ऊर्जेच्या त्या अंतिम लहरीतून बाहेर येतो पण त्याला हे कळत नाही की तेव तो आता शरीरापासून वेगळा झालेला आहे त्याचे शुभ कर्म जास्त असते त्याचे आत्मा सहजतेने शरीर सोडते पण ज्यांच्या पापाचे प्रमाण जास्त असते त्यांच्यासाठी हा क्षण खूप दुःखदायक व क्लेशदायक ठरतो आत्मा बाहेर पडल्यावर शरीर शांत आणि थंड होऊन जाते पण आत्मा भ्रमित अवस्थेत असतो तो म्हणतो मी जिवंत आहे पण कोणी मला का बघत नाही तो आपल्याच आप्त स्वकीयांना पाहतो त्यांच्याशी बोलतो पण त्यांचा आवाज शून्यात विरून जातो त्याला वाटते जणू काही स्वप्न बघत आहे पण ते स्वप्न नसते तर त्यांच्या चेतनेची एक नवीन अवस्था असते जेव्हा घरात रडण्याचा आवाज घुमतो तेव्हा आत्मा ते थांबवायला बघतो ती सांगू पाहते मी इथेच आहे पण तो बोलू शकत नाही तो फक्त हवेच्या लाटांमध्ये थरथरतो काही आत्मा अस्वस्थ होतात वेदना तडफडतात आणि त्यामुळे हवे हलू लागतात दरवाजे आपटू लागतात आणि त्या आत्मा स्वप्नात येऊन आप्तजनांना दिसू लागतात हे दृश्य केवळ एक पौराणिक कल्पना नाही तर आपल्या संस्कृतीतील मृत्यूनंतरच्या प्रवासावरची एक गंभीर आणि आत्मचिंतनास प्रवृत्त करणारी आध्यात्मिक समज आहे एक संदेश घेऊन आत्मा आशेणे येते कितीला तिला शांती मिळावी हा रहस्य फक्त मृत्यूचा नाही तर जीवनाच्या गुढ आणि खोल अर्थाचा संकेत देणारा आहे चला का का? तर मग आता जाणून घेऊया यमदूत कधी आणि कसे येतात काही का वेळानंतर आत्मा एक वेगळी अनुभवतो त्याला अचानक जाणू लागते की काही अदृश्य सामान्य दृष्टीला न दिसणाऱ्या शक्ती त्याच्या आसपास येत आहेत जर आत्मा पुण्यवान असेल तर दिव्य तेजाने भरलेले देवदूत त्याला सन्मानपूर्वक स्वर्गाकडे नेण्यास येतात पण जर तिचे कर्म अंधारमय पापांनी भरलेले असतील तर भयंकर येतात त्या आत्म्याला पकडून तिच्या भय आणि किंकाळ्यांनी भरलेल्या अवस्थेत नरकाच्या दिशेने घेऊन जातात पण ही यात्रा इथे संपत नाही सर्वप्रथम आत्म्याला तिच्या संपूर्ण आयुष्याचा आरसा दाखवला जातो प्रत्येक पुण्य कर्म तिच्या चेतनेत समाधान आणि प्रकाशाची ज्योत पेटवतो तर प्रत्येक पाप कर्म तिला भीती आणि पश्चातापाने व्यापून टाकतो यमदूत हळूच सांगतात आता तुझा या लोकातील वेळ संपला आहे मित्रांनो आता जाणून घेऊया तो गुड काळ जो आत्मा मृत्यूनंतरच्या ते तेरा दिवसापर्यंत अनुभवते गरुड पुराण सांगतो की मृत्यूनंतर आत्मा अजून तेरा दिवस या लोकातच राहतो पण ती स्थिती सामान्य नसते तो एक गूढ आणि अदृश्य प्रवासाचा प्रारंभ असतो पहिले तीन दिवस हे श्रम मोह आणि अज्ञानाचे दिवस असतात आत्मा आपल्या मृत्यूला स्वीकारत नाही ती आपल्या घरातच भटकत राहते आपल्या प्रियजनांशी बोलायला प्रयत्न करते पण तिचा आवाज कुणालाच ऐकू येत नाही जर मृत्यू वेदनादायक दुःखद किंवा हिंसक असेल तर आत्मा अस्वस्थेने वेदनांनी आणि गोंधळाने भरून जाते चौथ्या ते दहाव्या दिवशी आत्म्याला हळूहळू सत्याची जाणीव होऊ लागते तिला समजते की आता ती शरीराचा भाग राहिलेले नाही जर कुटुंबाने धार्मिक विधी नियमानुसार क्रिया केल्या असतील तर आपल्याला थोडा आराम मिळतो पण ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या अशांत अस्थिर राहतात अकराव्या ते तेराव्या दिवशी आत्म्याच्या निरोपाचा काळ येतो त्यावेळी पिंडदान आणि श्राद्धाच्या कर्मामुळे आत्म्याला पुढील लोकांचे दरवाजे उघडतात ज्या व्यक्तीने जीवनात धर्म आणि पुण्य कमावलेले असते त्याला देवदूत स्वर्गाकडे घेऊन जातात पण ज्याच्यावर पापांचे ओझे असते त्याला यमदूत नरकात घेऊन जातात आता पाहूया आत्मा संकेत कसे देते जेव्हा एखादी आत्मा मोहात अडकलेली असते तेव्हा ती अनेक रहस्यमय संकेत देते जसे की स्वप्नात येणे घरात अचानक अदृश्य सुगंध पसरणे दिवे आपोआप लागणे किंवा अचानक थंड वाऱ्याचा जा हे सर्व आत्म्याचे मौन हाक असू शकते गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा स्थूल शरीर सोडतो पण त्याची चेतना टिकून राहते ती बघू शकते ऐकू शकते पण बोलू शकत नाही कारण तिच्याकडे ध्वनी निर्माण करणारे शारीरिक अवयव उरत नाहीत पण जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा आत्मा न बोलताच संवाद साधते कधी ती स्वप्नामध्ये येते कधी कोणता दिव्य सुगंध जाणवतो कधी घरातील उपकरणे आपोआप बंद किंवा सुरू होतात हे सर्व आत्म्याचे मौन संकेत असतात मोक्षप्राप्त आत्मा परमात्म्यात विलीन होते आणि पुन्हा परत येत नाही जे आत्मा स्वर्ग किंवा नरकात जाते ती आपल्या कर्माचे फळ भोगते आणि पृथ्वीवरील व्यवहारात सहभागी होत नाही मात्र त्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या आत्मा पटकत राहतात त्या कधी कधी संकेत देऊन मदतीची अपेक्षा करतात गरुड पुराण सांगते की आपले पूर्वज पितृ लोकात वास करतात आणि जेव्हा त्यांच्या वंशजाकडून श्रद्धेने तर्पण किंवा श्रद्ध श्राद्ध केले जाते तेव्हा ते हुआ दे प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात जर कुटुंबावर एखादा संकट येणार असेल तर पित्रांची आत्मा काही संकेत देतात कधी कधी स्वप्नात कधी अंतर्मनातून जर एखादी दिवंगत आत्मा पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असेल तर समजा ते आपल्याला काही संदेश द्यायचा प्रयत्न करत आहे गरुड पुराणानुसार हे स्वप्न केवळ योगायोग नसतो तर हे एक सूक्ष्म संदेश असतो अनेक लोक सांगतात की ते अचानक एखाद्या अपघातातून वाचले किंवा त्यांना वाटले की एखादी अदृश्य शक्ती त्यांच्यासोबत आहे ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांची आत्मा असते जी संकट काळात आपली रक्षा करते जेव्हा घरात श्राद्ध पिंडदान किंवा धार्मिक पटन होते तेव्हा आत्मा प्रसन्न होतात आणि त्या घरात सकारात्मक आणि समृद्धी प्रदान करते आत्मा कधी स्वप्नात कधी विचारात तर कधी आभासाच्या माध्यमातून आपले निर्णय प्रभावित करतात हा एक सूक्ष्म संवाद असतो त्या ज्यात प्रेम इशारा आणि आशीर्वाद लपलेले असतात आत्मांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्रद्ध आणि पिंडदान करणे आवश्यक असते गरुड पुराण पितृत महामृत्युंजय मंत्र यांचा पाठ करा आणि गरजूंना अन्नदान व दान द्या यामुळे पितृ आत्मा प्रसन्न होतात आणि कुटुंबाचे रक्षण करतात पण ज्या आत्मा अपूर्ण इच्छांमध्ये अडकलेल्या असतात त्या कधी कधी अडथळा बनू शकतात त्यांना शांती मिळवून देण्यासाठी विशेष पूजा दान आणि मंत्र जप आवश्यक असतो मित्रांनो कधी तुम्हाला असे वाटले आहे का की जेव्हा तुमचे आयुष्य डगमगत असते तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला ती शक्ती कधी तुमच्या पूर्वजांची आत्मा असते कधी ईश्वराचा संकेत आणि कधी तुमच्या पुण्यकर्माची छाया जर तुम्हाला अशा अनुभूती कधी आली असेल तर कृपया कमेंटमध्ये जरूर लिहा मित्रांनो चला आता जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा कोणाचा शोध घेत असते आईचा मुलाचा की पती पत्नीचा हा प्रश्न जितका भावनिक आहे तितकाच खोलही आहे याचे उत्तर आपल्याला गरुड पुराण ब्रह्मव्रत पुराण आणि आत्मजागृतीशी संबंधित संत वचनामध्ये सापडते आत्मा कुणाला शोधतो आत्मा कुणाचा शोध घेतो एक आत्मा मृत्यूनंतर सर्वात आधी त्या नात्याचा शोध घेते त्यां ज्या नात्यांशी तिचा सर्वाधिक मोह प्रेम किंवा अधुरी भावना जोडलेली असते जर आईबद्दल खूप मोह सेवा चिंता किंवा अपूर्ण भावना राहिल्या असतील तर आत्मा आईचा शोध घेते जर मुलाप्रती अपूर्ण प्रेम काळजी किंवा कोमल भावना असतील तर आत्मा मुलांच्या आजूबाजूला भटकते जर पती पत्नीमध्ये खूप गहिर प्रेम अपूर्ण सहवास किंवा प्रचंड ओढ राहिलेली असेल तर आत्मा त्या जीवनसाथीचा शोध घेते आत्मा नात्याच्या नाव्याने नवे ना भावनेने ओढली जाते मृत्यूनंतर आत्माला कोणताही नाव पद ओळख लागत नाही ती केवळ एक भावना एक ऊर्जा स्वरूप असते ती त्या व्यक्तीकडेच खेचली जाते जिच्याशी तिचा जा सर्वात मोठा संकल्प मोह अथवा अधुरी भावना जोडलेली असते गरुड पुराण काय सांगते गरुड पुराणानुसार आत्मा मृत्यूनंतर तेरा दिवसापर्यंत आपल्या राहते ती कधी आईकडे कधी पती पत्नीच्या जवळ कधी मुलांकडे ज्या ज्या जागी तिच्या आठवणी आहेत तिथे ती तिथे भटकते पण शेवटी ती, थे ती थे त्या जागी किंवा व्यक्तीकडेच खिजली जाते जिथे तिचे मन सर्वाधिक अडकलेले असते उदाहरणातून समजून घेऊया एक आई जी आपल्या लहान मुलाला सोडून गेली असेल तिची आत्मा वारंवार त्या मुलाच्या स्वप्नामध्ये प्रकट होऊ शकते एक पत्नी जी आपल्या पतीची सेवा करू इच्छित होती पण वेळेपूर्वीच मृत्यू झाला ती पतीच्या जा दुःखाला जाणवते त्याच्या वेदना अनुभवते एक वृद्ध जो आयुष्यभर आईच्या नात मायेचा शोध घेत होता त्याचा मृत्यूनंतर आत्मा आईच्या शोधात असतो निष्कर्ष मृत्यूनंतर आत्मा आई मुले किंवा पती पत्नी यापैकी त्याच व्यक्तीकडे खेचली जाते जिच्याशी सर्वात खोल भावना प्रेम मोह दुःख किंवा अधुरी इच्छा जोडलेली असते जी जिथे भावना खोल असतात आत्मा तिथेच खेचली जाते ना कोणतेही असो मित्रांनो जर ही आत्म्याची ही गूढ व भावनिक यात्रा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर कृपया हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांसोबत शेअर करावा धन्यवाद